श्री स्वामी समर्थ. मी सुप्रिया आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आपल्या हिंदू धर्मात आपण विविध प्रकारचे सण साजरे करत असतो. त्यापैकी काही सणांना विशेष महत्त्व आहे. त्यापैकीच एक अत्यंत महत्त्वाचा सण म्हणजेच अक्षय तृतीया. वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या तृतीयेला म्हणजेच अक्षय तृतीयेला आपण अगदी उत्साहाने साजरी करत असतो. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेला हा अक्षय तृतीया सण. या दिवशी विवाह, गृहप्रवेश, मौल्यवान वस्तू खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. यंदा दहा मे दोन हजार चोवीस रोजी अक्षय तृतीया हा सण येत आहे. अक्षय तृतीयेला आखाजी किंवा अक्षय तीज असं देखील म्हटलं जातं. या अक्षय तृतीयेला मौल्यवान वस्तू खरेदी केल्या जातात, परंतु प्रत्येकालाच मौल्यवान वस्तू खरेदी करणं शक्य होत नाही. तर त्यांनी या दिवशी काही उपाय, सेवा या अवश्य करायला हव्यात, जेणेकरून त्यांच्यावर, त्यांच्या कुटुंबावर माता लक्ष्मी तसेच भगवान श्री विष्णू यांची कृपा राहील आणि त्यांच्या कृपेनं त्यांच्या घराची भरभराट होईल. आज आपण असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय जाणून घेणार आहोत. प्रत्येकाला सोनं, चांदी किंवा मौल्यवान वस्तू खरेदी करणं शक्य होत नाही, तर त्यांनी मी तुम्हाला आज एक उपाय सांगणार आहे. म्हणजेच एक मुठभर धने खरेदी करून तुम्हाला या अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर आपल्या घरी आणायच्या आहेत आणि यांना तुम्हाला घरात अशा ठिकाणी ठेवायचे आहेत ज्यामुळं तुमच्या घरावरची सर्व संकट, विघ्न दूर होऊन तुमच्या मुलांची, पतीची, घराची भरभराट होणार आहे, प्रगती होणार आहे आणि तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदणार आहे. तर आता असा हा उपाय आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची अगदी थोडक्यात परंतु अत्यंत महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले येणारे असेच नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेला अक्षय तृतीया या सणाला कोणतीही वस्तू तुम्ही जर खरेदी करत असाल, मौल्यवान वस्तू असेल, वस्त्र असतील किंवा इतर कोणत्याही वस्तू खरेदी करत असाल तर त्यामध्ये अधिकाधिक वाढ होत जाते, त्या वस्तू अक्षय होतात असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच या दिवशी नवनवीन वस्तू खरेदी करण्याची परंपरा आपल्याकडे आहे. परंतु प्रत्येकालाच अशा प्रकारच्या वस्तू खरेदी करता येत नाहीत. म्हणूनच आपण या अक्षय तृतीयेला तुम्हाला जर कोणतीच वस्तू खरेदी करायला येत नसेल तर या अक्षय तृतीयेला तुम्हाला एक मूठभर धने तरी खरेदी करून आपल्या घरी आणायचे आहेत आणि त्याचा एक उपाय करायचा आहे. धने हे लक्ष्मी स्वरूप असून तुम्ही जर या अक्षय तृतीयेला या धन्यांची पूजा केली, सेवा केली तर लक्ष्मी माता तुमच्यावर नेहमी प्रसन्न राहणार आहे आणि तिचा कृपाआशीर्वाद तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर राहणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला हे जे धने आहेत तर ते अगदी पाच ते दहा रुपयाचे तुम्हाला खरेदी करून आणायचे आहेत. एक वाटी भरेल एवढे धने आपल्याला या दिवशी खरेदी करायचे आहेत. आता जर तुम्हाला या अक्षय तृतीयेला जर खरेदी करणं शक्य झालं नाही तरी देखील तुम्ही अक्षय तृतीयेच्या अगोदर हे धने खरेदी करून आणले आणि आपल्या देवघरामध्ये ठेवले आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी हा उपाय केला तरी देखील चालेल. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला तुमच्या घरामध्ये जे धने असतील किंवा तुमच्या वापरामध्ये जे धने असतील तर ते घ्यायचे नाहीत. यासाठी तुम्हाला नवीनच धने खरेदी करून आपल्या घरी आणायचं आहे. या दिवशी वस्तू खरेदी करण्याला विशेष महत्त्व असल्यामुळे तुम्हाला हे धने खरेदी करून आणलेलेच वापरायचे आहेत. त्याचबरोबर धने खरेदी करत असताना किडलेले किंवा खराब झालेले धने खरेदी करायचे नाहीत, तर एकदम स्वच्छ असतील तर ते असे धने आपल्याला खरेदी करून आपल्या घरी आणायचे आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला या वाटीमध्ये हे धने ठेवायचे आहेत. एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला अखंड अक्षदा ठेवायच्या आहेत. त्या अक्षदांवरती तुम्हाला हळदी कुंकवानं स्वस्तिक काढायचं आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला ही जी धन्याची वाटी आहे तर तर ती ठेवायची आहे. परंतु ही वाटी आपल्याला या अक्षदांवर ठेवण्यापूर्वी या धन्यामध्ये आपल्याला एक चमच्याभर हळद मिसळायची आहे. हे जे धने आहेत तर ते सर्व आपल्याला पिवळे करून घ्यायचे आहेत आणि हळद ही भगवान श्री हरिविष्णूंना अत्यंत प्रिय असल्यामुळं तसेच धने हे लक्ष्मी स्वरूप असल्यामुळं आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि त्यानंतर ही आपल्याला वाटी आपल्या देवघरामध्ये स्थापन करायची आहे. हा उपाय जो आहे तर तो तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला करू शकता. शक्यतो हा उपाय आपल्याला सकाळीच करायचा आहे, परंतु सकाळी काही कारणास्तव जर शक्य झालं नाही तर तुम्ही दिवसभरात कधीही केला तरी देखील चालेल, कारण अक्षय तृतीया हा अत्यंत शुभ मुहूर्त असल्यामुळं तुम्ही या दिवशी कधीही हा उपाय करू शकता. परंतु सकाळी आणि संध्याकाळी जर तुम्ही तिन्ही सांजेच्या वेळेला माता लक्ष्मी घरामध्ये आगमन करण्याची वेळ असते तर त्यावेळेला उपाय केला तर अतिशय उत्तम. आता यानंतर आपल्याला या धन्याची विधिवत पूजा करायची आहे. हळदी कुंकू, अक्षदा, फुलं व्हायची आहेत, धूपदीप दाखवायचा आहे. ज्याप्रमाणे आपण देवी देवतांची, कुलदेवतेची पूजा करत असतो, माता लक्ष्मी श्रीहरी विष्णूंची पूजा करत असतो, तर त्याप्रमाणेच आपल्याला या धन्यांची देखील विधिवत पूजा करायची आहे. त्याचबरोबर लक्ष्मी माता भगवान श्रीहरी विष्णूंची या दिवशी विधिवत पूजा करायची आहे. आपल्याला यांना अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालत असताना तुम्ही दधा दुधाने घालू शकता, मधाने घालू शकता किंवा पाण्याने जरी घातला तरी देखील चालेल. आणि त्यानंतर ही जी धन्याची वाटी आहे तर ती आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या भगवान श्री हरी विष्णूंच्या बीजमंत्राचा जप करायचा आहे. अक्षय तृतीयेला भगवान श्री हरी विष्णू तसेच माता लक्ष्मी या दोन्ही देवी देवतांची विधिवत पूजा केली जाते आणि म्हणूनच आपल्याला त्या दोन्ही देवी देवतांचं नामस्मरण अवश्य करायचं आहे. तर आता हे जे धने आहेत तर ते धने आपल्याला अभिमंत्रित करायचे आहेत. आता हा उपाय करत असताना तुमच्या घरातील कोणत्याही व्यक्तीनं केला तरी देखील चालेल. हा उपाय आपल्या कुटुंबाच्या भरभराटीसाठी आहे, सुखसमृद्धीसाठी आहे, आपल्यावरची सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी आहे. आपल्या घरातील कर्त्या पुरुषांनी केला किंवा एखाद्या स्त्रीनं केला तरी देखील चालेल, आपल्या घरातील मुलांनी केला तरी चालेल, परंतु उपाय करत असताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने करायला हवा, तरच त्याचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. तर अशा प्रकारे तुम्हाला एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या बीजमंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर श्री महालक्ष्मी अष्टकम किंवा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला पठण होत नसेल तर श्रवण करायचं आहे आणि तेही तुम्हाला होत नसेल तर माता लक्ष्मीच्या बीजमंत्राचा जप करायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः या माता लक्ष्मीच्या बीजमंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आणि हे जे धने आहेत आपण घेतलेले वाटीवर, तर ते धने आणि ही हळद आपल्याला अभिमंत्रित करायचे आहे. आता हे अभिमंत्रित झाल्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला ही वाटी या अक्षदा ज्या ठेवल्या आहेत तर त्या अक्षदांवरती ठेवून द्यायची आहे.
त्यानंतर तुम्हाला ही जी वाटी आहे तर ती तशीच तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. अक्षय तृतीयेचा जो दिवस आहे तर संपूर्ण दिवस आपल्याला ही वाटी याच ठिकाणी ठेवायची आहे. तिन्ही सांजेच्या वेळेला, दिवे लागण्याच्या वेळेला तुम्हाला पुन्हा एकदा या वाटीची, या धन्यांची पूजा करायची आहे. पुन्हा एकदा माता लक्ष्मीला तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी, तुमच्या घरावरची जी विघ्न आहेत, संकट आहेत तर ती दूर करण्यासाठी, मुलांच्या, पतीच्या, घराच्या प्रगतीसाठी, भरभराटीसाठी प्रार्थना करायचं आहे. इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपण हे जे धने ठेवलेले आहेत तर त्यातील तुम्हाला अगदी चिमूटभर धने घ्यायचे आहेत. भीमसेनी कापूर घ्यायचा आहे, दोन लवंगा घ्यायच्या आहेत. दोन लवंगा या अखंड असाव्यात, कुठेही तुटलेल्या नसाव्यात. लक्ष्मी मातेला सर्व वस्तू अखंड आवडत असतात, प्रिय आहेत आणि त्यामुळं तुम्ही जर अखंड वस्तूंचा जर उपाय केला तर तुम्हाला त्याचं फळ देखील अखंड प्राप्त होणार आहे. त्यामुळे तुम्हाला अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर हे जे धने आहेत तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. भीमसेनी कापराच्या सुगंधानं आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता आकर्षित होत असते आणि तिला आमंत्रित करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला या तीन वस्तू आपल्या घरामध्ये जाळायच्या आहेत. या जाळून आपल्या संपूर्ण घरामध्ये याचा धूर करायचा आहे. कानाकोपऱ्यामध्ये हा धूर गेला पाहिजे, जेणेकरून आपल्या घरामधील नकारात्मकता घराबाहेर झाली आणि या भीमसेनी कापराच्या सुगंधानं लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये आकर्षित होईल, आमंत्रित होईल. आणि त्यानंतर आपल्या घरातील जो कर्ता पुरुष आहे तर त्या कर्त्या पुरुषाला किंवा आपल्या घरामध्ये एखादी जर स्त्री कमवून आणत असेल तर त्या स्त्रीला आपल्याला एका पाटावर या देवघरासमोर बसवायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला या धन्यातील एक मुठभर धने घ्यायचे आहेत आणि ते धने या आपल्या घरातील कर्त्या पुरुषाच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला सात वेळा घड्याळाचा काटा ज्याप्रमाणे फिरतो तर त्याप्रमाणे तुम्हाला फिरवायचं आहे. आणि हे फिरवत असताना तुमच्या घराच्या भरभराटीसाठी, आपल्या घराच्या सुखसमृद्धीसाठी, आपल्या घरातील हा जो कर्ता पुरुष आपल्या घरामध्ये धन कमवून आणत आहे तर त्याच्या धनामध्ये वाढ होण्यासाठी तुम्हाला मनातल्या मनात माता लक्ष्मी, भगवान श्री हरिविष्णूंना प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर हे जे धने आहेत तर ते धने आपल्याला एका पिवळ्या रंगाच्या कपड्यावर ठेवायचे आहेत. हा पिवळ्या रंगाचा कपडा नवीनच असावा आणि त्यावरती आपल्याला एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. हे नाणं देखील लक्ष्मी स्वरूप असल्यामुळे तुम्हाला याची एक पोटली बनवायची आहे आणि ही पोटली पुन्हा तुम्हाला देवघरामध्ये स्थापन करायची आहे. त्यानंतर तुम्हाला हे जे धने आहेत तर ते तशाच ठेवायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा झाल्यानंतर तर तुम्हाला याच्या तीन पोटल्या करायच्या आहेत. आता तुम्ही तीन करू शकता किंवा दोन करू शकता. तुम्हाला ज्या ठिकाणी हे धने ठेवणं शक्य होणार आहे तर तशा प्रकारे तुम्हाला या पोटल्या करायच्या आहेत. तर मी तुम्हाला ज्या तीन पोटल्या सांगत आहे तर एक पोटली तुम्हाला जो घराचा मुख्य प्रवेशद्वार आहे जिथून लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये येत असते, आपल्या घरामध्ये धन येत असतो, पैसा येत असतो, तर त्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला आपल्या मुख्य दरवाजाच्या वरती आपल्याला ही पोटली बांधायची आहे. दुसरी जी पोटली आहे तर ती तुमच्या तिजोरीमध्ये तुम्ही ठेवू शकता किंवा तुमच्या घरामध्ये ज्या ठिकाणी तुम्ही पैसा धन ठेवत असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला ही ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला जे मी अगोदर एक मुठभर धने सांगितलेले जे आपल्या घरातील कर्त्या पुरुषावरून ओवाळायचे होते तर ते धने त्याच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये किंवा त्याच्या बॅगमध्ये तुम्हाला ठेवायचे आहेत. आपल्या घरामध्ये आपला कर्ता पुरुष हा धन कमवून आणत असतो आणि त्या धनामध्ये वाढ होण्यासाठी हे लक्ष्मी स्वरूप आपल्याला त्याच्या बॅगमध्ये किंवा पर्स पॉकेटमध्ये ठेवायचे आहेत. जर तुम्हाला हे पिवळ्या कपड्यामध्ये जर बांधून ठेवणं शक्य होत नसेल तर तुम्ही एखाद्या कागदाच्या पुडीमध्ये बांधून ठेवलं तरी देखील चालतील. त्याचबरोबर तुमचा जर एखादा व्यवसाय असेल किंवा एखादं कोणतं काम असं करत असाल की ज्या ठिकाणी एखादा गल्ला असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला ही तिसरी जी पोटली आहे तर ती तुम्हाला ठेवायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला कुठेच ठेवणं शक्य जर झालं नाही तर हे जे धने आहे तर ते तुम्हाला देवघरामध्ये स्थापन करायचे आहेत. तुम्ही या वाटीमध्ये जरी ठेवून याची दररोज पूजा केली तरी देखील चालेल किंवा तुम्हाला एखाद्या पिवळ्या कपड्यामध्ये हे धने बांधून त्यामध्ये एक रुपयाचं नाणं आणि सुपारी ठेवून तुम्ही याची दररोज सेवा केली तरी देखील चालेल. या हे जे धने आहेत तर हे धने लक्ष्मी स्वरूप आहेत. हळद ही भगवान श्री विष्णूंना अत्यंत प्रिय असल्यामुळं तुम्ही अशा प्रकारे ही जर साधी सोपी परंतु अत्यंत प्रभावी उपाय केले तर तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. परंतु हा उपाय करत असताना आपल्या घराच्या भरभराटीसाठी, आपल्या घरामध्ये जे दारिद्र्य आहे, जो पैसा अडका टिकत नाही, संकट आहे तर ते दूर करण्यासाठी आपल्याला प्रार्थना करत हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घरातील एखादा मुलगा शिक्षण घेत असेल किंवा तुमच्या कोणत्याही कामामध्ये जर अडचण येत असेल तर तुम्ही यातील एक चिमूटभर धने किंवा एखादं चमचाभर धने तुम्ही घ्यायचे आहेत आणि एखादी कागदाची पुडी बनवायची आहे आणि ही पुडी तुमच्याबरोबर सतत ठेवायची आहे. तुमच्या मुलांच्या बॅगमध्ये किंवा तुमच्या मुलांच्या बॅ पॉकेटमध्ये, पर्समध्ये देखील तुम्ही ही पुडी ठेवू शकता. अशा प्रकारे तुम्हाला ह्या धन्याची अगदी साधी सोपी परंतु अत्यंत प्रभावी सेवा करायची आहे. आता तुम्हाला जरी या दिवशी सोनं चांदी खरेदी करणं झा शक्य झालं नाही तरी देखील तुम्ही हे जे धने आहेत तर हे वाटीभर धने आणून या धन्याचा मोठमोठ धने घेऊन उपाय करायचा आहे. मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हे धने तीन ठिकाणी ठेवायचे आहेत. एक मूठभर धने तुमच्या घरातील कर्त्या पुरुषाजवळ ठेवायचे आहेत. एक मूठभर धने तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला ठेवायचे आहेत. एक मूठभर धने तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ज्या ठिकाणी पैसा अडका ठेवत असाल तर त्या ठिकाणी ठेवायचे आहेत. आणि जर तुमच्या घरामध्ये एखादा जर व्यवसाय असेल किंवा तुमच्या घरामध्ये एखादा गल्ला असेल तर त्या तिज त्या ठिकाणी देखील तुम्ही हे मुठभर धने एखाद्या पिवळ्या कपड्यामध्ये बांधून ठेवले तरी चालतील. तर अशा प्रकारे तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी हे धने ठेवणं शक्य होणार आहे तर त्या ठिकाणी ठेवायचे आहेत. तुमच्या धनधान्यामध्ये देखील तुम्हाला यातील चिमूट चिमूट धने अवश्य मिसळायचे आहेत. आणि अशी ही साधी सोपी परंतु अत्यंत प्रभावी सव सेवा या अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जर हे उपाय केले तर तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर माता लक्ष्मीची नेहमी कृपा राहणार आहे आणि माता लक्ष्मीच्या कृपेनं घराची भरभराट होणार आहे. तुम्ही सोने चांदी खरेदी केलं नाही तरी देखील चालेल, पण अशा ज्या काही वस्तू असतील तर त्या वस्तू तुम्ही खरेदी करणं आवश्यक आहे. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.